महात्मा गांधी विद्यालय रुकडी येथे गुरुकुल सभा पालकांच्या उपस्थितीत संपन्न. हातकणंगले तालुक्यातील महात्मा गांधी विद्यालय रुकडी येथे पाचवी व आठवीच्या विद्यार्थ्यांच्या पालकांची सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेची सुरुवात रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेस हार अर्पण करून सुरुवात करण्यात आली. गुरुकुलविषयी माहिती गुरुकुल विभाग प्रमुख पाटील मॅडम यांनी मार्गदर्शन केले, तर आठवी शिष्यवृत्तीबाबत शेलार सर यांनी मार्गदर्शन केले. NMMS परीक्षा मार्गदर्शन कदम सर यांनी केले. या प्रसंगी पालक प्रतिनिधी अनुजा पाटील यांनी शालेय शिस्त व शालेय अभ्यासाचा आमच्या मुलांवर नक्कीच सकारात्मक परिणाम होत आहे आणि शालेय नवीन शिक्षक वर्ग खूपच विद्यार्थी संदर्भात कष्ट घेत आहेत असे व्यक्त केले. यावेळी उपमुख्याध्यापक जे. ए. पाटील व पर्यवेक्षक वज्रिणकर सर यांनी नवनवीन शालेय उपक्रम व विद्यार्थ्यांसमोर येत असणारी आव्हाने व रयत शिक्षण संस्था राबवत असणाऱ्यांना नवीन प्रकल्पाची माहिती आपल्या मनोगताद्वारे व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बंडगर मॅडम यांनी केले. ए. एम. पाटील सरांनी उपस्थित असलेल्या सर्व पालकांचे व शिक्षकांचे आभार मानले. सत्य साक्षीदार न्यूज नेटवर्क रुकडी न्यूज नव्हे, सत्याचे निर्भीड शस्त्र.